बीडच्या असल्यानं महिला डॉक्टरचा छळ झाला का असा प्रश्न उपस्थित होतोय. डॉक्टरने लिहिलेल्या पत्रामध्ये बीडचा उल्लेख करण्यात आलाय. बीडवरून हिणवल्याची मृत महिला डॉक्टरचा आरोप आहे आणि चौकशी समितीला लिहिलेल्या पत्रामध्ये तशी तक्रार तिने केलेली होती. आत्महत्या केलेल्या डॉक्टरने चौकशी समितीला दिलेलं लेखी उत्तर हे Pudhari Newsच्या हाती लागलंय. पोलीस प्रशासनच डॉक्टरांना नाहक त्रास देत असल्याचा आरोप आणि तसा उल्लेख या महिला डॉक्टरनं पत्रात केला आहे. पत्रामध्ये काय उल्लेख आहे, काही महत्त्वाचे मुद्दे आपण बघूया. पोलिसांनी मानसिक त्रास देऊन अधिकाऱ्यांच्या वैयक्तिक जीवनामध्ये अडथळा आणू नये असं तिनं आपल्या उत्तरामध्ये म्हटलेलं होतं. बघा मॅडम, तुमचे बीडचे आरोपी, बीडचे गुंडे कसे आहेत अशा शब्दांमध्ये हिणवू नये. पोलीस प्रशासनच कायद्याचं उल्लंघन करून डॉक्टरांना नाहक त्रास देत आहे. अशी बाब गंभीर असून त्यांना समज द्यावी अशी विनंती मी करते. मी पोलीस कर्मचाऱ्यांचा मानसिक त्रास सहन करते. यातून अनुचित काही घडलं तर पोलीस प्रशासन जबाबदार राहील असं मी लिहून देते.